शहापूर तालुका हा अनुसूचित क्षेत्रात मोडतो. या तालुक्यात आदिवासी समाज आपल्या परंपरा आणि आपली संस्कृती जतन करत आहे. सध्या तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराज आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारकाचे दर्शन घडते, ज्यामुळे लोकांना इतिहासाची जाणीव राहते आणि या स्मारकांमुळे आदिवासी समाजालाही अभिमान व गर्वाची अनुभूती होते, कारण हे स्मारक आपल्या स्वाभिमान, प्रेरणा आणि संघर्षाच्या इतिहासाचे प्रतीक आहेत. परंतु आदिवासी क्रांतीवीरांच्या स्मारकाचा अभाव या तालुक्यात जाणवतो. त्यामुळे तालुक्याच्या ठिकाणी आदिवासी क्रांतीवीरांचे स्मारक उभारावे यासाठी श्रमजीवी संघटनातर्फे गंगा देवस्थान शहापूर येथून शहापूर तहसील कार्यालयापर्यंत रॅली काढून निवेदन तहसीलदारांकडे देण्यात आले आहे. तसेच उंबरही गावातील इतिहासाच्या साक्षीदार असलेले पण दुर्लक्षित झालेले पवित्र राघोजी भांगरे यांचे समाधीस्थळ तातडीने जतन करून त्यांचा जीर्णोद्धार करावा. हे स्थळ श्रद्धास्थळ घोषित करून रस्ता, पिण्याचे पाणी, प्रकाश व्यवस्था, स्वच्छता आणि माहिती फलक यासारख्या सुविधा उपलब्ध कराव्यात अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तहसीलदारांना निवेदन देताना मालू हुमणे तालुका अध्यक्ष, प्रकाश खोडका तालुका सचिव, लक्ष्मण चौधरी तालुका उपाध्यक्ष, ईश्वर बनसोडे तालुका उपाध्यक्ष, विशाल मुकणे तालुका सहसचिव, रुपेश आहिरे तालुका युवक प्रमुख, कमलाकर शिंदे तालुका शेतकरी प्रमुख, कैलास मुकणे तालुका संघटक आदी पदाधिकारी उपस्थित होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.
आज शहापूर तालुक्यामध्ये शेकडो आदिवासी एकत्र जमून शहापूर तालुका तहसीलदार यांच्याकडे श्रमजीवी संघटनेने निवेदन देऊन शहापूर तालुक्यामध्ये आदिवासी क्रांतीवीरांचे स्मारक तयार करण्यात यावे यासाठी जागतिक आदिवासी दिनाची रॅली आयोजित करून निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे शहापूर तालुक्यामध्ये आदिवासींचे श्रद्धास्थान असलेले उमरे गावातील आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरा यांच्या समाधीचा जीर्णोद्धार करून त्या ठिकाणी आदिवासींचे श्रद्धास्थळ तयार करण्यात यावे यासाठी आज श्रमजीवी संघटनेने रॅलीमध्ये मागणी केलेली आहे. सदरची रॅली शहापूर गंगा देवस्थान येथून शहापूर तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आली. या रॅलीमध्ये पारंपरिक पद्धतीने महिला, मुलं, पुरुष आदिवासी वेश प्रदान करून नाचत गाजत शहापूर तहसील कार्यालय या ठिकाणी आले. आदिवासी क्रांतीवीरांच्या प्रतिमा, त्याचप्रमाणे भगतसिंग, राजगुरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांचे पूजन करून सदर कार्यक्रम आदिवासी परंपरेप्रमाणे साजरा करण्यात आलेला आहे. जय आदिवासी.